नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत अगदी झटपट होणारी आमरसासोबत कॉम्बिनेशन, म्हणजेच आपण सहज करतो पुरी, तर पुरीपेक्षाही अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी अशी सेवई. तर शेवया आणि आमरस असं ग्रेट कॉम्बिनेशन आहे. तर विदर्भात किंवा MP side किंवा आपल्या कोकणकडे सुद्धा शेवई आणि आमरस खाल्ला जातो. अगदीच पुरी तेलकट वाटते, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. शेवई कशी करायची आहे आमरसासाठी अगदी परफेक्ट अचूक प्रमाण आहे, तर बघूया. तर इथं आहे अर्धी वाटी शेवई घेतलेली आहे मी, अनरोस्टेड आहे, तुम्ही रोस्टेडसुद्धा घेतली तरी चालेल. बदाम घेतले आणि का पिस्त्याचे काप घेतलेले चॉपरने चॉप करून. 4 चमचे साखर घेतली, 1 चमचा तूप. आता प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. इथं 3 जणांसाठी मी करणार आहे, त्यासाठी अर्धी वाटी शेवई भरपूर होते. आता तुमच्या आवडीवरती डिपेंड आहे की तुम्हाला शेवई जास्त आवडते, आमरस कमी आवडतो का आमरस जास्त आवडते आणि शेवई कमी आवडते, कम्प्लिटली डिपेंड तुमच्यावरती. तूप टाकलं 1 चमचा, पॅन गरम झाल्यावर त्याला टाकली, स्लो गॅस केलेला, अगदी एकदम स्लो आहे, कारण की शेवई भाजायला जास्त टाईम नाही लागत, पटकन भाजते. तूप छान गरम झाल्यावरती मी गॅसची फ्लेम अगदी स्लो केली, शेवई भाजून घेत आहे. शेवई छानपैकी हलवत सतत स्टर करत भाजून घ्यायची आहे. शेवई भाजता भाजता जशी हलकी फुलकी भाजून झाली की लगेच टाकली आपली 4 चमचे साखर. साखर तुमच्या साखरेप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, तुमच्या साखरेच्या डब्यामधला चमच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. 4 चमचे साखर घेतलेली तर नॉर्मल जितकी आम्हाला आवडते. आणि त्याच्यासोबतच काही बदाम आणि काही पिस्त्याचे काप घेतलेले आहेत चॉप करून. तुम्हाला आवडेल तितके कमी जास्त तुम्ही करू शकता. मी जे दाखवले त्याच्यातले अर्धे घेतलेले, अर्धे मला दुसऱ्या रेसिपीसाठी लागणार आहे, त्यामुळे ते चॉप करून घेतलेले. ओके, आता आवडीनुसारच आहे हे. तुम्हाला काजू आवडतात तर काजूसुद्धा घेऊ शकता आणि छानपैकी भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही बघत असाल अगदी 1 ते 2 मिनटात ही भाजून झाली. अजिबात साखर टाकल्यावर इथं तिथं जायचं नाही, सतत स्टर करायचं. जे साखरेचं कॅरेमल असताना त्याच्याने छान कलर आलेला आहे, अगदी छान गोल्डन ब्राऊन झाले. आणि त्याच्यात टाकलं आपण 1 कप पाणी. शेवई शिजण्यासाठी अगदी 1 कप पाणी टाकलं आणि सतत स्टर केलेलं आहे. ही 1 ते 2 मिनटाचा जो खेळ असतो ना तोच आपला फसतो. पाणी टाकल्यावर आणि साखर टाकल्यावर अजिबात कुठे जायचं नाही. आता हे बघा, मी स्टर करून घेतलं छान, साखर वगैरे जे काही लागलेले होते कॅरेमल ते पूर्ण काढलं, पाणी टाकलेलं, 1 कप पाणी टाकूनसुद्धा छान हलवून घेतलं. आता तुम्ही बघू शकता, आणि स्टीलचं पॅन घेतलेलं आहे तरी आपली शेवई जी आहे ना ती अजिबात चिपकणार नाही किंवा करपणार नाही किंवा अजिबात स्टिकी होणार नाही. मस्त अगदी भात होतो ना अगदी तसंच होणार आहे, अगदी मोकळा आणि अगदी सुक्की फटफटीत पण नाही होणार आणि एकदम सॉगी पण नाही होणार. मस्त मऊसूद आणि तरीसुद्धा अगदी मोकळी मोकळी होणार आहे शेवई. तर ड्रायफ्रूट्स जसं मी म्हटलं तुमच्या आवडीनुसार, साखरसुद्धा तुमच्या आवडीनुसार. इथंही हवं तर तुम्ही गुळाचा वापर करू शकता, कारण की इथं आपण दूध अजिबात नाही वापरलेलं, तर इथंसुद्धा तुम्ही गुळाचा वापर करू शकता. पण कॅरेमल जे असतो ना, म्हणजे जी साखर आपण विरघळतो तर तिची टेस्ट एक भारी लागते, त्यामुळे मी साखर घेतलेली. तर अगदी 4 चमचे आहे, तुम्हाला हवं तर कमी करू शकता, जास्त करू शकता, शेवईवरती डिपेंड करतं.
छानपैकी शेवई ड्राय झाल्या का त्या बघून घ्यायच्या. जसं मी म्हटलं, स्टार्ट टू the end जे गॅसची फ्लेम अगदी स्लो, खूपच स्लो आहे आणि पूर्णपणे हे जे पाणी आहे ना 1 ते 2 मिनटातच आटून जातं, कारण की 1 कपच पाणी घेतलेलं. आता गॅस बंद केला आणि मी छानपैकी जी शेवई आहे ती पसरून ठेवलेली अशी अगदी 10-15 मिनटासाठी ह्याला थंड होऊ द्यायची आणि मग ह्याला प्लेटिंग करूया, म्हणजे असेंबल करूया आपण आमरसासोबत. तर आता ह्याच्यासोबत तुम्ही कोकण भागामध्ये बघितलं तर अगदी अगदी उकडची जी शेवई असते ना तीसुद्धा सर्व केल्या जाते अगदी स्टीम करून इडली स्टीमरमध्ये. तर चला आता आपली ही जी शेवई ती छानपैकी थंडी झाली आणि तुम्ही बघितली अगदी मोकळी झालेली, जसं आपला बिर्याणीचा राईस होतो अगदी तशी फुललेली आहे. बिर्याणीच्या दाण्यासारखी आपली जी शेवई ती फुललेली आणि छान अशी ड्राय झालेली, अगदी चिकट किंवा चिपचिपीत नाही झाली आणि अगदीच सुकी नाही झाली, छान अशी मोकळी मोकळी आणि तरीसुद्धा मऊ आहे. तर चला आता ह्याला असेंबल कसं करायचं तेही दाखवते. तर जी आपली उकड असते शेवई तीसुद्धा आपण अशाच प्रकारे आपण पुढच्या रेसिपीमध्ये बघूया. आता अशी खोलगट प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये आमरस टाकायचा. हा आमरस मी कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, तर तिथून तुम्ही बघू शकता. आणि गुळाचा आमरस आहे हा, तरीसुद्धा तुम्ही बघितलं की आपण काल बनवला होता तरीसुद्धा कलर किती दाटसर आणि छान आला, अजिबात काळा नाही झाला. आता इथं सांगायचं एक आहे की इथं मी शेवई जी आहे ती थोडी जास्त टाकलेली आहे. शेवईचं प्रमाण जे आहे ते 3 लोकांसाठी आहे, पण मी असेंबल करताना एकच प्लेटमध्ये करत आहे, कारण की मला थोडंसं असं उंच थर द्यायचा आहे त्यामुळे शेवईचा, कारण की मी व्हिडिओ शूट करत आहे, मला फोटो काढायचे आहेत, त्यामुळे थोडंसं जास्त शेवई. आता बरेचसे असे लोक असतात ज्यांना शेवई जास्त आवडते, आमरस कमी आवडतो, आणि बरेचसे असे असतात ज्यांना शेवई कमी आणि आमरस जास्त आवडतो. काही जणांना शेवई जास्त आवडते, तर त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त शेवई किंवा आमरस करू शकता. तर चला आता असेंबल तर झालेली आपली, आता पटकन जाऊन खाऊया, टेस्ट करून सांगा. तुम्ही घरी बनवा आणि अगदी साधी सोपी ह्या प्रकारची शेवई जी सुकी शेवई आपण बनवली ही तुम्ही नाश्त्यालासुद्धा किंवा टिफिनलासुद्धा लहान मुलांना देऊ शकता. अगदीच बाहेरचं काय चायनीज वगैरे खाण्यापेक्षा अशी मस्त ड्राय छान टेस्टी कॅरमेलवाली शेवई आपण करू शकतो घरी. तेही सुद्धा एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर झालेली. चला आता वरून अजून एक्स्ट्रा बदाम आणि पिस्त्याचे काप मी गार्निश केलेलं आहे आणि रेडी आपली आमरस शेवई. तर आवडली असेल ही रेसिपी, हेल्दी आहे, टेस्टी आणि आता ह्या सीझनमध्ये बरेचसे लग्न आहे, बरेचसे केळवणसुद्धा आहे, ते अगदी ही झटपट डेझर्ट आहे आमरस आणि शेवई. आमरसासोबत नेहमीच पुरी कशाला, तर चला शेवई पण बनवूया. अगदी कमी तेल आणि म्हणजे अगदीच तेल नाहीच आपण इथं वापरलं, अगदी तुपाचा वापर केला आहे, ते सुद्धा एकच चमचा. तर आवडली असेल ही रेसिपी, अगदी झटपट होणारी, हेल्दी आणि टेस्टी आहे, तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, अगदी कमेंट करणंसुद्धा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.